जय श्रीराम, नमस्कार. माझं नाव आहे दीपक आणि तुमच्या सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. मी आज फिरतो आहे ऐतिहासिक नगरी nashik. नाशिकमध्ये प्रभू श्री रामचंद्रांची बरीच मंदिर आहे, प्रसिद्ध अशी मंदिर आहे. त्यापैकी मी आज आलो आहे श्री अहिल्या राम मंदिरामध्ये. श्री अहिल्या राम मंदिर हे मंदिर पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनी बांधून घेतलं आहे. या देवालयाची स्थापना राजमाता अहिल्यादेवी होळकरांनी केली आहे. हे देवालय पाहूया, प्रभू श्री रामचंद्रांचे दर्शन घेऊया, हे मंदिर कसं दिसतं हे सगळं पाहूया. हा संपूर्ण व्हिडिओ पहा, लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर nashik शहराच्या पंचवटी भागामध्ये मी येऊन पोहोचलो आहे. तुम्ही पंचवटी म्हणजे रामकुंडाकडे जेव्हा येता तेव्हा कपालेश्वर मंदिराच्या अगदी जवळ इकडे आहे श्री अहिल्या राम मंदिर. समोरच तुम्हाला अहिल्या राम मंदिर दिसत आहे. याची स्थापना स्वतः राजमाता पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी केली आहे. तर आपण जाऊया आणि श्री अहिल्या रामांचे दर्शन घेऊयात. चला. खरं तर या मंदिराच्या समोरूनच रोड आहे खूप मोठा, सतत वाहनं इथनं येत जात असतात आणि वर तुम्हाला सुंदरसं अहिल्या राम मंदिर दिसेल. इथे बरेच दुकानंही आता लागले आहे. जाऊया आणि दर्शन घेऊया. राजमाता अहिल्यादेवी होळकरांनी इथे दोन मंदिरांची स्थापना आणि घाटाची स्थापना केली होती. श्रीराम मंदिराकडे, अहिल्या राम मंदिराकडे जाताना आधी इथे श्री गणेशाचे मंदिर आहे, वरद विनायकांचे, त्यांचं दर्शन घेऊया आपण. आत श्री वरद विनायक आहे, नमस्कार करा. आपण सध्या nashik शहरामध्ये आहोत, दर्शन घ्या.
तर तर श्री वरद विनायकांचे आपण दर्शन घेतलंय. इथे जुनं बांधकामही आहे, ते कदाचित महाराणी अहिल्यादेवी होळकरांच्या काळातील असावं. इथनं पायऱ्या सुरू होतात श्री अहिल्या राम मंदिराच्या. हे बघा, याला रेलिंग्स पण केली आहे आणि वर लिहिलं सुद्धा आहे, H H the Maharaja Holkar Indore state, Shrimant Maharaja Holkar सरकार इंदोर स्टेट, श्री अहिल्या राम मंदिर panchavati nashik. हे मंदिर पुण्यश्लोक देवी अहिल्याबाई होळकर यांनी बांधले व श्री व श्रींची स्थापना शके सतराशे आठ ज्येष्ठ शुद्ध बारा रोजी गुरुवारी केली, हे लिहिलं आहे. आणि अगदी सुंदर बांधकाम आहे, खाली पाषाणातील बांधकाम आहे, वर त्या चपट्या विटा असतात ना त्या आहे. इकडेही श्री गणेश आहेत, त्यांना आपण आधी नमस्कार करूया. लाकडी खांब आहेत सुंदर असे, लाकडी छत आहे. इथे श्री गणेश आहेत, नमस्कार करा त्यांना. हे बघा, हा किती छान भाग आहे देवकोष्टक, आणि ह्या पेंटिंग्स किती सुंदर आहे. हे सतराव्या शतकातीलच देवालय आहे. नमस्कार करूया. तर चला आपण प्रवेश करूया nashik येथील प्रसिद्ध श्री अहिल्या राम मंदिरामध्ये. हा दरवाजा आहे, बाहेरचा परिसर अगदी सुंदर असा. नमस्कार करूया. हा सभामंडप आहे आणि अगदी सुंदर असा हा लाकडी सभामंडप. खरं तर हा वाडाच आहे आणि वाड्यामध्ये साक्षात श्रीराम श्रीरामांचे तुम्हाला दर्शन होईल. हे देवालय पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांनी स्थापन केले आहे. इकडे गरुड देव आहेत, नमस्कार करा. हे सगळे दरवाजे जे आहेत किंवा हे देवकोष्टके आहेत, हे जे फ्रेम्स आहेत त्या सगळ्या पुराण काळातीलच आहे, त्याच काळातील आहे जेव्हा हे मंदिर स्थापन झालं होतं. इथेही हनुमंतराया आहेत, त्यांना नमस्कार करा. आणि हा जो सभामंडप आहे तो खूप सुंदर आहे. इथनं ना कळसही दिसेल, आता तो उजेडाने दिसत आहे की नाही माहिती नाही, पण अगदी सुंदर असा कळस आहे, त्याचंही दर्शन तुम्हाला इथेच होऊन जाईल. आणि मग देवालय सुरू होतं. खूप जाडजाड असे हे लाकडी खांब आहेत, त्यावर सुंदर नक्षीकाम सुद्धा आहे. पण आधी आपण जाऊया आणि प्रभू श्रीरामांचे दर्शन घेऊया, राजमाता अहिल्यादेवी होळकरांचे दर्शन घेऊया. हा अंतराळ आहे आणि खूप रेखीव असं, खूप असं खूप जास्त नक्षीकाम नाही आहे, पण खूप सुंदर देवालय आहे. हे बघा, खाली खूप सुंदर असं नक्षीकाम आहे. आणि त्यानंतर हे मुख्य द्वारशाखा आहे, ज्यावर बघा पद्म दिसतील तुम्हाला, शंख दिसतील.
आणि हे जे आहे हे कीर्तिमुख आहेत दोन्हीही. चला तर आपण दर्शन घेऊया. आपण मुख्य मंदिरात पोहोचलो आहोत. बघा इथे खाली अगदी सुंदर पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकर यांची प्रतिमा आहे आणि त्या खूप सुंदर त्यांना सजवलं आहे. नमस्कार करा त्यांना. हे देवालय त्यांनी स्थापन केलं आहे. इथे वर अगदी सुंदर प्रभू श्रीराम, लक्ष्मण आणि सीतामाता यांच्या अगदी सुंदर प्रतिमा आहे. त्यांनाही खूप सुंदर असं सजवलं आहे. नमस्कार करा. बघा खूपच सुंदर. हा जो मखर आहे तो लाकडी आहे आणि राजमाता अहिल्यादेवी होळकरांची प्रतिमा ज्या खाली आहे तशा तशा प्रतिमा तुम्हाला राजमाता अहिल्यादेवी होळकरांच्या इंदोरमध्ये त्यांनी जे जे मंदिरं स्थापन केली आहे तिकडे नक्कीच दिसतील. आणि इथे अगदी सुंदर प्रभू श्री रामांचे दर्शन होईल. आणि बघा किती सुंदर अशा प्रतिमा आहे. हा जो मखर आहे हा संपूर्ण लाकडी आहे आणि मुख्य जे मंदिर आहे ते संपूर्ण पाषाणातील आहे. पुन्हा एकदा नमस्कार करा. आपण ऐतिहासिक अशा पंचवटीमध्ये आहोत. चला आता बाहेर जाऊयात. हे जे खांब आहेत किंवा याचे फ्रेम्स आहेत किंवा हे सगळं जे बांधकाम आहे हे सतराव्या शतकातीलच आहे आणि हे फार सुंदर, म्हणजे आताही गुरुजी मला सांगत होते की हे जे यांनी फक्त पॉलिश केली आहे. म्हणजे बघा आजकालचे आपले जे घरं आहे ते शंभर वर्ष टिकणंही कठीण आहे, पण ह्या देवालयाला आज कितीतरी वर्ष झाली आहे. हे असंच आहे, शंभरपेक्षाही जास्त वर्ष झाली आहे. इथे खिडक्या आहे सुंदर, इथे हे दरवाजाच आहे. आणि इथनं मग या भागात गेला कीच मागे अगदीच तुम्हाला रामकुंड दिसेल, गोदा घाटाचे दर्शन होईल, तिथे इतर जे मंदिर आहे त्यांचे दर्शन होईल आणि श्री विश्वेश्वरांचे दर्शन होईल, ज्याची स्वतः स्थापना महाराणी अहिल्यादेवी होळकरांनी केली आहे, जसे की राम मंदिराची केली आहे, सोबतच घाटाची स्थापना सुद्धा त्यांनी केली, त्यांनीच केली आहे. सो तेही आपण पाहूया. श्री अहिल्या राम मंदिराचे मुख्य पुजारी योगेश क्षेम कल्याणी सर माझ्यासोबत आहे. सर्वप्रथम तर जय श्रीराम, नमस्कार.
जय श्रीराम, नमस्कार.
गुरुजी, ह्या मंदिराबद्दल मला थोडी माहिती सांगा. राजमाता अहिल्यादेवी होळकरांनी या देवालयाची स्थापना केली, काय सांगाल?
बरोबर. इसवी सन सतराशे शहाऐंशीमध्ये अहिल्याबाई होळकरांनी हे मंदिर बांधलेले आहे. हे नदी गोदावरी नदीच्या किनारी आहे आणि या मंदिराचं वैशिष्ट्य म्हणजे हे वाड्यामध्ये मंदिर आहे.
बरोबर.
म्हणजे
ओ हा, हा एक अख्खा वाडा आहे.
हां, पूर्वीच्या काळी परकीय आक्रमणापासून हा संरक्षण व्हावं या हेतूने हे मंदिर वाड्यामध्ये बांधलेले आहे.
बरोबर बरोबर. संरक्षण व्हावं बांधलं. अच्छा,
आणि याचं की ते बहु खूप वेळा महापूर येऊन गेले, पण तरीसुद्धा या महापुरामध्ये सुद्धा या मूर्तीच्या पायापर्यंत रामाच्या पूर आलेले, आत्तासुद्धा आलेले इथं.
म्हणजे पाणी येतं इथपर?
हो, इथपर्यंत आत्ता.
हो, स्पर्श होऊन निघून जातो.
हो, तरीसुद्धा या अडीचशे वर्ष झाले तरीसुद्धा या वा या मंदिराला किंवा वाड्याला थोडंसुद्धा काही हे धक्का पोचलेला नाही.
हां
आजही ते थोडं सुरक्षित आहे आणि सुस्थितीत आहे.
हां, हे खरं तर पुण्याईच आहे असं म्हणावं लागेल. इथे नित्यपूजा कशी होते, काय सांगाल त्याबद्दल?
अ,
नित्य जे सकाळचे काकड आरतीपासून सुरुवात होते, नंतर सकाळी रोजची जी नित्यपूजा असते ती, नंतर दुपारी नैवेद्य, संध्याकाळची सायं आरती, असा हा नित्यक्रम ठरलेला असतो.
हं. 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 हा नित्यक्रम आहे.
हां.
आणि अ, मंदिर अ, कोणाला यायचं असेल तर किती ते किती असं उघड उघडण्याची वेळ?
सकाळी पाच वाजता उघडतं तर रात्री नऊ वाजेपर्यंत हे उघडं असतं.
चालेल. आणि तुम्ही ए- एरवी तसंही दर्शन घेऊ शकता, मंदिर तसंही अ, हेच असतं, खुलंच असतं.
हो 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 हो.
अ, एक आणखी गुरुजी, कोणकोणते उत्सव इकडे मो-, साजरे केले जातात?
याचा मुख्य उत्सव जो आहे तो रामनवमीचा.
हं.
गुढ गुढीपाडव्यापासून ते ram navmi हा उत्सव मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो आणि या उत्सवाची सांगता गोपालकाल्याने होते.
हं. मुख्य. हं. हं, हं. ओ, गोपाळ काळे.
गोपालकाल्याने. आणि या नाशिकच्या वैशिष्ट्य म्हणजे रामरथ निघतो एकादशीला काळाराम मंदिराचा, तर तो रथसुद्धा आपल्या इथूनच त्याचे हां या मार्गावरूनच जातो.
अच्छा. हां हां बरोबर. याच मार्गावरून.
तर या आपल्या अहिल्याराम मंदिरातर्फे त्यांची आरती केली जाते. रथ आपल्या मंदिरासमोर थांबतो.
अरे वा, खूप सुंदर. क- तसं तर नाशिकची परंपराच राहिली आहे.
हो.
प्रभू श्री रामचंद्रांच्या अ, स्पर्शाने ही भूमी पुनीत झाली आहे आणि त्यामुळे त्यांचं हे मुख्य स्थान म्हणूनच आप भारतभर ही जागा प्रसिद्ध आहे. अ, या सगळ्या माहितीसाठी खूप खूप धन्यवाद. एक आणखी तुम्ही सांगत होता या फाउंटन विषयी, ते सांगा ना. इथे मुख्य मंदिरात आपण हा अंतराळ आहे खरं तर, अ, हा सभामंडप, सभामंडपातून हा अंतराळ चालू होतो, हे बघा. आणि अ, याच्या समोर मग गर्भगृह आहे जिथे प्रभू श्री रामचंद्र अ, यांची खूप सुंदर अशी प्रतिमा आहे. तर ह्या अंतराळामध्ये ना हा फाउंटन आहे. मला खरं वाटलं होतं इथे विहीरच आहे, कारण ते बंद होतं. तर गुरुजी सांगत होते की ह्या पुराण काळामध्ये अ, कसं चालायचं गुरुजी?
पूर्वीच्या काळी या भिंतीमध्ये बाहेरच्या बाजूने पाण्याची टाकी होती, तिथे शिडी लावून त्याला पाणी भरावं लागायचं.
हम्म, हम्म. हम्म.
परंतु आजकाल ते प्रॅक्टिकली शक्य नसल्यामुळे आपण या कारंजामध्ये जलपरी बसवलेली आहे आणि आधुनिक पद्धतीने त्याला नोझलपासून आपण जेव्हा जेव्हा मुख्य उत्सव असतात, दिवाळी किंवा काही असे महत्त्वाचे उत्सव, आता परवा बावीस तारखेला मोठा उत्सव झाला, त्यावेळेसुद्धा आपण हा कारंजा चालू केला होता.
हां बरोबर. ओके. हम्म. हां हां रामचंद्राची स्थापना चालू केला आहे. म्हणजे बघा त्या काळा म्हणजे हे खरं तर आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये आहे, ते ग्रॅव्हिटीने ते अगदी सुंदर असे फाउंटन लागायचे आणि तेव्हा तर इलेक्ट्रिसिटी थोडी होती ना, तर हे एवढं सुंदर म्हणजे पाहताना बघा खूप रेखीव हे फाउंटन आहे. आणि या तसे पुराण काळामध्ये अ, पाईप पाईप म्हणूया आपण, ते दगडांचेच दगडांचेच
दगडाची रचनाच अशा प्रकारे केली होती की सुरुवातीला म मोठं होल आणि ते छोटं छोटं होत गेलं, ज्या पाणी प्रेशरने प्रेशर तयार होईल आणि ते वरती उडेल, उंच उडेल, अशी ती रचना दगडाची त्यांनी केली होती भिंतीमध्ये.
हां हां प्रेशर तयार होईल पाण्याचा. हां. अच्छा. आणि गुरुजी, ही तुमची कितवी पिढी चालू आहे?
आमची बारावी पिढी चालू आहे.
बारावी पिढी चालू आहे आणि सर्व प्रभू श्रीरामांच्या सेवेत.
बारावी पिढी. हो हो.
खूप पुण्य लागतं याला. अ, या सगळ्या माहितीसाठी खूप खूप धन्यवाद. जय श्रीराम.
जय श्रीराम.
तर पुण्यश्लोक राजमाता अहिल्यादेवी होळकरांनी स्थापन केलेला श्री अहिल्या राम मंदिर आपण पाहिलं, अ, दर्शन घेतलंय. या मंदिराच्याच, अ, थोडं बाजूला गेलात की गोदाघाट चालू होतो आणि गोदाघाटावर आणखी एक मंदिर श्री विश्वेश्वराचं, ते सुद्धा राजमाता अहिल्यादेवी होळकर यांनीच बांधले आहे, स्थापन केले आहे. आणि घाट सुद्धा अहिल्या घाटच म्हणतात त्याला, तेही मी तुम्हाला दाखवतो. चला आपण निघूया. हा खरं तर मुख्य मार्ग आहे. श्री काळाराम मंदिराची पालखी सुद्धा इथूनच जाते. इथनं चालू होतो गोदाघाट. हे बघा मंदिराचा परिसर दिसतो या भागातनं, अगदी सुंदर. हा श्री अहिल्याराम मंदिराचाच परिसर आहे किंवा तीच इमारत आहे. गोदाघाटाकडे जाताना हे श्रद्धा लक्ष सिद्धलक्ष्मी मंदिर आहे. हे प्राचीनच मंदिर आहे, अठराशे पासष्ट असं भरलेलं आहे. इकडे अगदी सुंदर नमस्कार करा, देव आहेत आणि आज श्री लक्ष्मी माता आहे. नमस्कार करा त्यांना. सुंदर असं स्वरूप आहे. श्री गणेश आहेत, महादेव सुद्धा आहेत आत. नमस्कार करा. तसं मी तुम्हाला हा गोदाघाट याआधीही nashik दर्शनामध्ये दाखवलाच आहे. इथे दत्त मंदिर आहे पुरातन आणि इकडे जी नदी दिसते आहे ती आहे पुण्य अशी श्री गोदावरी नदी, गोदावरी माता. इकडे पिंडदान वगैरे केले जातात, तर त्याचेच कार्यक्रम इकडे सतत होत असतात. या भागात अति प्राचीन असं दत्तदेवांचं मंदिर सुद्धा आहे. नमस्कार करा. आणि आत आहे श्री दत्तदेव, श्री गुरुदेव दत्त. नमस्कार करा. आपण गोदाघाटावरच आहोत. चला तर मी गोदाघाटावर आहे आणि इथे आहे अतिप्राचीन असं श्री ganga godavari mandir. चला जाऊन दर्शन घेऊयात. तर इथे आहे श्री गोदावरी मातेचे मंदिर, याला गंगा मंदिर असंही म्हणतात, ज्यात श्री गोदावरी मातेची अगदी सुंदर प्रतिमा आहे. हे अतिप्राचीन श्री गोदावरी माता मंदिर आहे. नमस्कार करा. सुंदर त्यांना फुलांनी सजवलं आहे. आणि हा रामकुंडाचा परिसर आहे. इकडे स्नान केलं जातात. बघा बरेच भाविक येतात, दूर दूरून येतात. गंगा मंदिराच्या जवळ इथे हनुमंतरायांचं मंदिर आहे. नमस्कार करा त्यांनाही. त्याच्याच बरोबर इकडे आहे महादेव, त्यांनाही नमस्कार करा. आणि इकडे श्री गणेश आहेत, त्यांनाही नमस्कार करा.
इकडे परत महादेव आहे, नमस्कार करा. इथे बरीच मंदिर आहेत. आपण प्रभू श्री रामचंद्रांचे दर्शन घेतले, ज्याची स्थापना स्वतः श्री अहिल्यादेवी होळकरांनी केली आहे. महाराणी अहिल्यादेवी होळकरांनी प्रभू श्री रामचंद्रांचे देऊळ बांधले, त्याला श्री अहिल्या राम मंदिर असे म्हणतात. त्याचबरोबर गोदाघाटावर इकडे आणखी एक मंदिर सुद्धा, हे मंदिर आहे श्री विश्वेश्वर मंदिर. या देवालयाची स्थापना सुद्धा राजमाता अहिल्यादेवी होळकरांनी केली आहे. इकडे एक संदेश लिहिला आहे, शिलालेख. मी पूर्वी nashik दर्शनादरम्यान सुद्धा इकडे आलो होतो. हे बघा लिहिलं आहे, श्रीमंत महाराजा होळकर सरकार, इंदोर संस्थान, श्री विश्वेश्वर मंदिर व अहिल्या घाट, panchavati nashik. हे मंदिर व घाट पुण्यश्लोक अहिल्या देवी श्री अहिल्याबाई होळकर यांनी बांधवून श्रींची स्थापना हे सतराशे नऊ आहे बहुधा, सतराशे नऊ मध्ये केले. हा शिलालेख आहे जो बनवून हे मंदिर बाहेरनं असं काहीसं दिसतं. अगदी याचा जो बाह्य मंडप आहे, नंदी मंडप, त्याच्यावर अगदी सुंदर असे शिल्प आहेत, हत्ती आहेत, वेगवेगळे शिल्प आहेत. ही मंदिराची द्वार शाखा आहे आणि टिपिकल होळकर कालीन हे देवालय आहे. सुंदर नंदी देव आहेत आणि हे मुख्य मंदिर. आज इकडे पूजाही आहे. काशी विश्वेश्वर दानपेटी. तर इथे श्री विश्वेश्वरांचे अर्थात श्री काशी विश्वेश्वरांचे दर्शन घ्या. मागे पार्वती माता सुद्धा आहेत, नमस्कार करा. हे देऊळ सुद्धा पुण्यश्लोक महाराणी अहिल्यादेवी होळकर यांनी स्थापन केले आहे. नमस्कार करा. इथे श्री विश्वेश्वर मंदिराच्या अंतराळामध्ये श्री गणराय आहे, अगदी सुंदर असं आहे. नमस्कार करा त्यांना. तर इकडे श्री काशी विश्वेश्वर मंदिर आहे आणि या भागातच पाहिलं तर अहिल्याराम और्ध्वदेहिक धर्मशाळा सुद्धा इकडे आहे. मग वेगवेगळे स्थानं जे आहेत ते राजमाता अहिल्यादेवी होळकरांच्या नावाने सुद्धा आहे. समोरचा घाट अहिल्या घाट म्हणून ओळखला जातो, त्याची स्थापना महाराणी अहिल्यादेवी होळकरांनीच केली आहे. इकडे समोर गेलात की इकडे nashikचा बाजार ना बुधवारी भरतो, इथेच याच स्थानी तो असतो समोर श्री नारोशंकर मंदिराच्या जवळ.
आणि हा आहे प्रसिद्ध असा नाशिकचा गोदाघाट, पंचवटीमधला हे महत्त्वाचं स्थान आहे. रामकुंड म्हणूनही प्रसिद्ध आहे. इकडे बरेच ऐतिहासिक मंदिर आहेत. तर मला खात्री आहे पुण्यश्लोक महाराणी अहिल्यादेवी होळकर यांनी स्थापन केलेले श्री अहिल्या राम मंदिर तसेच श्री विश्वेश्वर मंदिर तुम्हाला सगळ्यांना नक्की आवडले असणार. जर आवडले असेल तर नेहमीप्रमाणे या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जेव्हा केव्हा तुम्ही नाशिकमध्ये येता, गोदा घाटावर येता तेव्हा दर्शन घ्यायला विसरू नका. अगदी सुंदर असे अहिल्या राम मंदिर किंवा श्री विश्वेश्वराचे मंदिर, श्री काशी विश्वेश्वरांचे मंदिर, इकडे नक्की या, दर्शन घ्या. आणि राजमाता अहिल्यादेवी होळकरांची प्रतिमासुद्धा श्री अहिल्या राम मंदिरात आहे. खूप सुंदर असं मंदिर आहे. चला आपण भेटूया लवकरच. तोपर्यंत thank you very much for watching this video. Bye, take care.